नमस्कार, मी स्नेहल, Food Stories by स्नेहलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही म्हणाल की स्नेहल आज रेसिपी सोडून दुसरं काय दाखवते, तर मी आज रेसिपीज बनवणार आहे, पण त्याच्या मागची कथा थोडीशी आणि त्याच्या पुढे काय घडलं हेही मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर मागच्या आठवड्यात आम्ही मोरगावला गेलेलो एका लग्नासाठी. आता मोरगावला गेलं आणि मोरगावच्या गणपतीला गेलं नाही असं कधीच होत नाही. तर आम्ही मोरगावच्या मयुरेश्वराला भेट द्यायला गेलतो. तर खूप सुंदर परिसर आहे, पण तुम्ही पाहू शकता की किती गर्दी होती. मंदिरात भरपूर गर्दी होती, पण गेलतो त्यामुळे दर्शन तर नक्की घ्यायचं हे ठरवलेलं. तर लाईनने आम्ही गणपतीच्या मंदिरात गेलो. हळूहळू गर्दी पुढे जात होती. आम्ही आमच्या घरातले सगळेच जण होतो. तर हळूहळू आम्ही त्या मंदिरामध्ये प्रवेश केला. तुम्ही पाहू शकता की बाहेरही खूप गर्दी आहे आणि मंदिराच्या आतल्या भागातही भरपूर गर्दी होती. लाईन होती, पण त्यांनी सोय चांगली केलेली होती, त्यामुळे हळूहळू पटपट गर्दी पुढे सरकत होती. मंदिराचं बांधकाम दगडी असल्यामुळे मंदिरामध्ये थंडावा खूप जाणवत होता, जास्त उकडत नव्हतं. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे लहान मुलं आणि म्हाताऱ्या माणसांची, मोठ्या माणसांची गर्दी होतीच. तर एक 15 ते 20 मिनिटामध्ये आम्ही गाभाऱ्यामध्ये एंट्री केली आणि हे झालं ते मोरगावच्या गणपतीचं मयुरेश्वराचं दर्शन. तर मोबाईलला आतमध्ये परमिशन नाही आहे, त्यामुळे मग मी इथून मोबाईल बंद केला. पण जेव्हा गणपतीचं दर्शन घेतलं तेव्हा आम्ही खूप जण होतो, पण नशिबाने एक नारळ दिला तो ते माझ्या आईच्या हातामध्ये. गणपतींना वाहिलेला तो नारळ होता, पण आईला काही कारणास्तव बाहेर जायचं होतं, त्यामुळे तो नारळ आला माझ्याकडे. आणि आता त्या नारळाचे मोदक बनवायचे होते, तर आज तेच मोदक मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर एका कढईमध्ये एक चमचा मी तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम करून घ्यायचं आणि हा जो तो नारळ होता जो ओटीमध्ये मिळालेला तो मी छान बारीक किसून घेतलेला आहे. तो किसलेला नारळ या तुपामध्ये घालायचा आणि 1-2 मिनटं आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर यातलं सगळं मॉइश्चर फक्त काढलं गेलं पाहिजे, याला आपल्याला करपवायचं नाही आहे, नुसता सतत हलवत 1-2 मिनटं हलवून घ्यायचा आहे. यातलं जे पाण्याचं प्रमाण असतं, मॉइश्चर असतं, ते सगळं निघून गेलं की यामध्ये आपण जेवढा नारळ घेतलेला तेवढाच गूळ घालायचा आहे. तर इथे मी गूळ चिरून घेतला आहे, तुम्ही गूळ किसून घेऊ शकता किंवा चिरून घेऊ शकता किंवा या जागी गुळाची पावडर वापरली तरीही चालेल. आता गूळ आपण या खोबऱ्याच्यामध्ये किंवा नारळाच्या किसामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. आता गूळ काय होतो, वितळतो आणि पुन्हा तो पुन्हा घट्ट व्हायला सुरुवात होते. तर गूळ आपण छान मिक्स करून घेतला की यामध्ये मी थोडासा खवाही घालणार आहे. खव्यामुळे मोदकाला खूप छान चव येते, त्यामुळे मी खव्याचा थोडासा वापर केलेला आहे. तर खवाही आपण यामध्ये छान चुरगळून घालणार आहोत. खवा थोडासा पातळसर होता, त्यामुळे मी असाच हाताने फोडून घातला. तुमचा जर खवा घट्ट असेल तर तुम्ही तो खिसून घातला तरीही चालेल. आता खवा आणि गूळ पहिल्यांदा पातळ होतात आणि नंतर पुन्हा घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे मी हे दोन्ही एकदम घातलेत.
वेलची पूड जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्या स्टेजला वेलची पूड घातली तरीही चालेल. आता हे सतत हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता खवा आणि गूळ छान वितळलेला आहे, पण घाबरून जायची गरज नाही. जसं जसं तुम्ही हलवाल तसं तसं हे पुन्हा घट्ट होतं. आता तुम्ही म्हणाल की हे सारण कडक होईल आणि त्यामुळे आतमध्ये मोदक खाताना कडक लागतील, तर अजिबात नाही. हे सारण खूप छान मौसूद राहतं, तळल्यानंतरही हे खूप मौसूद राहतं आणि याचे मोदकही खूप छान लागतात. तर सतत हलवत 5 ते 7 मिनिटं हलवल्यानंतर तुम्ही पाहू शकता की यातलं थोडंसं मॉइश्चर कमी झालेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि हे पूर्ण थंड करून घेणार आहोत. आता अचानक ठरलेले होते मोदक बनवायचे, त्यामुळे मी गव्हाच्या पिठाची जी तयार कणिक होती त्याचाच वापर केलेला आहे. मी कुठल्याही प्रकारचा मैदा किंवा रवा यामध्ये घातलेला नाही आहे. आपण जी चपातीसाठी कणिक वापरतो तीच आहे. तर यावरती थोडंसं छान गव्हाचं पीठ पसरून घ्यायचं आणि याची एक पोळी लाटून घ्यायची. तर चपाती जशी लाटतो तशीच, फक्त थोडीशी जाडसर लाटायची, जास्त पातळ नाही लाटायची. तर गबगबीत अशी ही मी चपाती लाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता की जास्त मोठी नाही आणि जास्त बारीकही नाही. आणि एक वाटीच्या आकाराचे, जसे जेवढे मोदक बनवायचे त्या आकाराची मी वाटी घेतली आहे आणि आपण पुरी जशी करतो तसे हे असे गोल काप करून घेतलेले आहेत. तुम्ही या जागी छोटे छोटे गोळे बनवून छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या तरीही चालतील. तर हे छान व्यवस्थित सगळे कडेचे जर आहे ते काढून घ्यायचं आणि आता यामधल्या एका पोळीवरती किंवा एक छोटासा जो आपण पुरी बनवली आहे त्यावरती सारण घ्यायचं आणि मस्त मोदक बनवून घ्यायचा. तर हवं तेवढं मी यावरती सारण घातलेलं आहे आणि याच्या छान अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता की मी व्हिडिओत दाखवते तशा याच्या कळ्या बनवून घ्यायच्या आणि मस्तपैकी हा मोदक तयार करून घ्यायचा. तर कळ्या ज्या आहेत त्या अशा जवळजवळ पाडायच्या, त्यामुळे मोदकाला छान आकार येतो आणि व्यवस्थित मग ह्या अशा जुळवून घ्यायच्या. आणि याचा जो वरचा देठ आहे तुम्हाला वाटलं जास्त आहे तर थोडासा तो काढून टाकला तरीही चालेल. तर छान असा गोल गरगरीत असा आपला छान मोदक तयार झालेला आहे. तर असेच मी सगळे मोदक बनवून घेतलेत. आता प्रसादाचा नारळ होता त्यामुळे गणपतीच्या वारा दिवशी म्हणजे मंगळवारीच मी हे मोदक बनवायचे ठरवले, त्यामुळे मी हे मोदक बनवून घेतले. साधारण 12 ते 15 मोदक या एवढ्याशा साहित्यात तयार होतात. आता हे मोदक आपण तळून घेणार आहोत. तर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मी एक तुकडा टाकून बघितलेला, तेल छान गरम झालं आहे. मग यामध्ये आपण मोदक टाकणार आहोत. तर मी 2 ते 3 मोदक पहिल्यांदा टाकणार आहे आणि हे छान खरपूस तळून घेणार आहे. तर आता हे मोदक जेव्हा मी बनवायला घेतले तेव्हा मला अजून एक आनंदाची बातमी कळाली. ती काय होती ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल. पण त्यामुळे हे मोदक बनवायला अजूनच छान उल्हास आला, अजूनच जास्त एनर्जी आली. तर 2 ते 3 मिनिटांनी असे हलवत सगळे मोदक छान एका बाजूने खरपूस झाले की हलवून दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता की मोदकांचा आकार आणि किती छान दिसतोय आणि याचा कलरही छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर आता हे छान तळले गेलेले आहेत. आपण हे तेलातून निथळून घेणार आहोत आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर असेच मी बाकीचे मोदकही छान तळून घेणार आहे. लक्षात ठेवायचं, मोदक तळताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची, नाहीतर मग मोदक पटकन बाहेरच्या बाजूने करपू शकतात आणि आतून त्याचं जे कणिक आहे ती कच्ची राहू शकते, त्यामुळे त्याची चव बिघडू शकते. तर हे छान लो फ्लेमवरती मी हे छान खरपूस तळून घेतलेले आहेत. तर आता हेही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर आनंदाची बातमी अशी होती की मी मोदक बनवायला घेतले तेव्हाच माझे मिस्टर घरी आले आणि त्यांनी मला त्यांचं एक ऑफर लेटर दाखवलं, ज्याच्यामध्ये त्यांचं प्रमोशन झालेलं होतं. त्यामुळे घरात काजू कतलीही आणली गेलेली होती. तर मी गणपती बाप्पाला काजू कतलीचा आणि मोदकाचे दोन्ही नैवेद्य दाखवले. तर असा हा छोटासा माझा देवारा आहे आणि त्यामध्ये हा मोदकाचा नैवेद्य ठेवलेला आहे. तर अशी ही मोरगावच्या गणपतीची कहाणी होती जी मला अनुभवायला मिळाली. गणपतीचा नारळ माझ्याकडे आला नशिबाने, त्याचे मी मोदक बनवायला घेतले आणि आणखी एक आनंदाची बातमी कळाली. तर अशी ही मी आनंदाची बातमी तुम्हाला अशी तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत याची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळचे बेल आयकॉनही दाबा, त्याने माझ्या चॅनलवरच्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू अशीच एक रेसिपी घेऊन आणि छोटासा व्लॉग घेऊन. तोपर्यंत thank you.